जय महाराष्ट्र मित्रांनो, मुंबईतून सर्वात मोठी अपडेट सध्या समोर येत आहे. उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचा सर्वात मोठा विजय. तर राज्याच्या राजकारणातून आलेली ही बातमी शिंदे गटासाठी सर्वात मोठी धक्कादायक. तर उद्धव ठाकरेंना सर्वात मोठा दिलासा. मित्रांनो, गेल्या 3 वर्षांपासून चालू असलेल्या या घटनेवरती उद्धव ठाकरेंनी मिळवलेला विजय महाराष्ट्राच्या राजकारणात खूप मोठा चर्चेला जात होता. त्यानुसार भारतीय जनता पार्टीला देखील खूप मोठा झटका यावरून बसल्याचं पुन्हा एकदा झालंय सिद्ध. बघूया काय आहे नेमकी बातमी. महाराष्ट्राच्या राजकारणात उद्धव ठाकरेंना सुप्रीम कोर्टातून सर्वात मोठा दिलासा, तर शिंदेच्या शिवसेनेला सर्वात मोठा झटका. ठाकरे पुन्हा एकदा पॉवरबाज म्हणून आले पुढे. नवीन महाराष्ट्राला नवीन ठाकरे मिळाले. बघूया सविस्तर महत्वाची बातमी. मित्रांनो, सध्या देशभरामध्ये उद्धव ठाकरे आणि एकनाथ शिंदे या दोघांचं खूप मोठ्या प्रमाणामध्ये वाकयुद्ध महाराष्ट्रात चालू असल्याचं दिल्लीपर्यंत माहीत आहे. केंद्रीय निवडणूक आयोग असेल, महाराष्ट्राचे निवडणूक अधिकारी असतील किंवा राहुल नार्वेकर यांना मोठा झटका बसलेला आहे. कारण की एकनाथ शिंदेचे 57 आमदार अपात्र आणि या दृष्टीनं उद्धव ठाकरे यांच्या हाती शिवसेना पक्ष आणि धनुष्यबाण चिन्ह हे दोन्ही एकदम ठाकरेंना मिळाल्यामुळे महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये आता खूप मोठ्या घडामोडी सुरू झाल्या आहेत. मित्रांनो, भारतीय जनता पार्टीने उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला संपवण्यासाठी ठाकरे ब्रँड महाराष्ट्रातून मुंबईतून बाहेर काढण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न केल्याचं आपण पाहिलं. मात्र उद्धव ठाकरे हे शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचे सुपुत्र आहेत. भाजपला याच काय 7 पिढ्या देखील भाजपच्या गेल्या तरी देखील महाराष्ट्रातून मुंबईतून ठाकरे ब्रँडला संपवणं त्यांना शक्य होणार नाही, हे तेवढंच खरं असल्याचं राजकीय जाणकार देखील आपलं मत परखडपणे मांडू लागले आहेत. मुंबईचं गुजरातीकरण करायचं, मुंबईमध्ये उत्तर भारतीय नेते आणायचे आणि तिथे त्यांचे मतदारसंघ तयार करून मुंबईला वेगळं पाडायचं, मुंबई नवीन केंद्रशासित प्रदेश बनवायचा, नव्हे तर मुंबईला नवीन राज्य बनवायचं, हा भाजपचा डाव असल्याचं आता सिद्ध होऊ लागलं आहे. मुंबई महानगरपालिकेमध्ये भाजपा जवळजवळ अर्धे नगरसेवकांना उत्तर भारतीय सीट देणार असल्याची महत्त्वाची बातमी पोहोचली आहे. यामुळे भारतीय जनता पार्टीला मराठी माणसांचा कळवळा किती आहे हे यावरून पुन्हा एकदा सिद्ध होत आहे. म्हणजे मुंबईतून मराठी संपवायची, गुजराती, मारवाडी आणि उत्तर भारतीय लोकांना मुंबईत स्थानपन्न करायचं हे भाजपचं पुढचं षडयंत्र असल्याचं कालच उद्धव ठाकरे यांनी स्पष्ट केलं होतं. परंतु आता मात्र त्यांच्या खूप मोठ्या ठिकाणाला उद्धव ठाकरे यांनी खूप मोठा सुरुंग लावला आहे. ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये प्रवेश करण्यासाठी शिंदेंच्या आमदारांची रांग लागते, परंतु उद्धव ठाकरे यांनी अजूनपर्यंत त्यांना कोणत्याही प्रकारचा पुढाकार घेतला नाही किंवा त्यांना शिवसेनेत घ्या असे आदेश दिले नाहीत. त्यामुळे हे आमदार वेटिंगवरच आहेत. ठाकरेंच्या शिवसेनेच्या बाजूने निकाल येत असल्या कारणाने आमदारांना देखील उद्धव ठाकरे यांची बाजू आता खूप मजबूत वाटू लागली आहे. उद्धव ठाकरे यांचा सुप्रीम कोर्टामध्ये खूप मोठा विजय आणि इकडे शिंदे सेना प्रचंड बॅकफूटवरती अशा प्रकारची सध्या किमया उद्धव ठाकरे साधत आहेत. यामुळे भाजपची देखील झोप उडाली असून शिंदेगटाचे आमदार देखील गेल्या 8 दिवसांपासून परेशान असल्याचं सध्या तरी जाणवतंय. मित्रांनो, उद्धव ठाकरेंना संपवण्याचा विडा उचललेले एकनाथ शिंदे हे मात्र विसरले की आपण एकनाथ शिंदेंनी उद्धव ठाकरेंशी गद्दारी केली, आपल्यासोबत देखील एखादा नवीन एकनाथ शिंदे तयार होऊ शकतो, तो आपल्यासोबत देखील गद्दारी करू शकतो, हे त्यांना कळून चुकलं नाही. परंतु आता मात्र शिंदे सेनेतूनच काही आमदार फुटण्याच्या तयारीमध्ये आहेत. जवळजवळ 35 आमदार पक्ष फोडण्याच्या तयारीमध्ये असतानाच आता मात्र भारतीय जनता पार्टी खूप मोठा प्लॅन आखत आहे. शिंदेंचे सगळेच्या सगळे आमदार कसे काही भाजपमध्ये प्रवेश करतील या दृष्टीने आता भाजपने आपली रणनीती आखण्यास सुरुवात केली आहे. त्या दृष्टीनं एकनाथ शिंदे यांना देखील खूप मोठा धक्का बसल्याचं जाणवतंय. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे सुप्रीम कोर्टामध्ये उद्धव ठाकरे यांचा विजय निश्चित मानला जात आहे. हा विजय इतका प्रचंड असेल की महाराष्ट्रात पुन्हा एकदा दिवाळी दणक्यात साजरी होईल, कारण की एकनाथ शिंदे यांच्या विजयावरती आता पाणी फिरलेलं आहे. निवडणूक आयोग असेल किंवा महाराष्ट्राचे विरोधी पक्षनेते असतील किंवा महाराष्ट्राचे विधिमंडळाचे अध्यक्ष असतील, या सगळ्यांच्याच विरोधात उद्धव ठाकरेंची शिवसेना प्रचंडपणे आक्रमक झालेली आपण पाहिलंय. या सगळ्या घडामोडी महाराष्ट्राच्या दृष्टिकोनातून उद्धव ठाकरेंना बळ देणाऱ्या ठरू लागल्या आहेत. याच दृष्टिकोनातून सुप्रीम कोर्टात देखील सुप्रीम कोर्टाचे सरन्यायाधीश असणारे भूषण गवई यांनी देखील भाजपला सडेतोड उत्तर देत महाराष्ट्रात लोकशाही जिवंत आहे, महाराष्ट्राच नव्हे तर संपूर्ण देश संविधानावरती चालतो, तुमच्या वक्तव्यावरती नाही, असं म्हणत भाजपसह शिंदे गटाची वाभाडे त्यांनी काढलेले आपण पाहिलेत. त्यामुळे आतापासूनच सुप्रीम कोर्ट भाजपवर सत्ताधाऱ्यावरती प्रचंड संतापले असून निकालाच्या प्रारंभी उद्धव ठाकरेंना मात्र खूप मोठा दिलासा सुप्रीम कोर्टातून मिळणार असल्याची महत्त्वाची अपडेट आपल्यापर्यंत पोहोचते.
ठाकरेंची बाजू 100% बरोबर असल्याचं पुन्हा एकदा सिद्ध होऊ लागलंय. यामुळे एकनाथ शिंदे यांच्या आमदारांना आता कुठे राहावं, एकतर भाजपने जावं की उद्धव ठाकरेंकडे यावं, हे दोन प्रश्न पडलेले आहेत. एकनाथ शिंदेंची शिवसेना संपणार होती, त्यांचा पक्ष संपणार होता, हे जवळजवळ निश्चित होतं. मग या घडामोडी घडत असताना आपण काय करायचं असा प्रश्न आमदारांना पडला होता. परंतु सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे शिवसेना पक्ष आणि धनुष्यबाण चिन्ह या दोनबद्दल सगळ्यांनाच आपुलकी वाटत होती. महाराष्ट्रात आपुलकी वाटत होती की उद्धव ठाकरेंना पक्ष मिळावा, उद्धव ठाकरेंना चिन्ह मिळावं, या दृष्टीनं सगळ्याच नेत्यांनी फिल्डिंग लावली होती आणि तशा प्रकारचं आता घडताना दिसतंय. त्यामुळे महाराष्ट्रात उद्धव ठाकरेंची साथ आपण द्यायला हवी असं बहुतांश आमदारांना आता वाटू लागलंय. त्यामुळे 57 आमदार देखील आता जर त्यांनी प्रवेश नाही केला तर 57च्या 57 आमदार अपात्र होण्याची शक्यता बळावली आहे. त्यामुळे शिंदे सेनेचं संपूर्ण राजकीय कारकीर्द देखील धोक्यात येऊ शकते. एकनाथ शिंदे यांचा देखील राजीनामा येऊ शकतो. तर 57 आमदारांना कायमचं घरी देखील बसावं लागतंय. हीच महाराष्ट्राच्या राजकारणातील उद्धव ठाकरेंनी जिंकलेली सर्वात मोठी घडामोड म्हणावी लागेल. मित्रांनो, या सगळ्या घडामोडी महाराष्ट्राला खूप मोठ्या उंचीवर घेऊन जातात, जेणेकरून महाराष्ट्रासह देशभरामध्ये अजूनही लोकशाही जिवंत असल्याचं द्योतक हे आहे. त्यामुळे सुप्रीम कोर्टाचे सरन्यायाधीश 12 नोव्हेंबरला, 13 नोव्हेंबरला, 14 नोव्हेंबरला महाराष्ट्राच्या संदर्भामध्ये जो निकाल देतील तो निकाल उद्धव ठाकरे यांच्या बाजूने आणि शिंदे सेनाचे 57चे 57 आमदार अपात्र अशी घोषणा करतील. हीच महाराष्ट्राच्या राजकारणातील सर्वात मोठी घडामोड आगामी काळात आपणा सर्वांना बघायला पाहायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो, नक्की काय घडतंय यासाठी आपल्याला थोडा वेळ थांबावा लागेल. मात्र सध्या तरी घडामोडी उद्धव ठाकरे यांच्या फेवरमध्ये असल्याचं जाणवतंय. आमदार देखील शिंदेंना सोडून उद्धव ठाकरेंकडे, अर्धे भाजपकडे जाण्याच्या तयारीत आहेत. या घडामोडी महाराष्ट्रात नवीन राजकीय इतिहास घडवतील हे मात्र तेवढंच सत्य आहे. मित्रांनो, यावरती आपल्या प्रतिक्रिया द्या.